कोल्ह्याला द्राक्षे आंबट. प्रतीक उबाळे क्लासेस, नीरा.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट. एकदा एका कोल्ह्याला फारच भूक लागलेली होती. तो खाण्यासाठी इकडे तिकडे शोधत होता. चालता चालता त्याला एक द्राक्षांची वेल दिसली. त्या वेलीवर मस्त रसाळ आणि टवटवीत द्राक्षं लटकत होती. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. ही द्राक्ष मिळाली तर मजा येईल, असं म्हणून तो उड्या मारू लागला. पण द्राक्षं फार उंच होती. त्याने खूप वेळ प्रयत्न केले, पण काही केल्या ती द्राक्ष हाती लागली नाहीत. शेवटी थकून आणि वैतागून कोल्हा म्हणाला, "हं, ही द्राक्ष तर आंबटच आहेत." आणि तो तिथून निघून गेला. जेव्हा एखादी गोष्ट मिळवता येत नाही, तेव्हा अनेकदा लोक तिची निंदा करतात किंवा तिचे अवमूल्यन करतात.